नमस्कार मित्रांनो, टी आर सी मराठीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. मित्रांनो, दोन हजार बावीसमध्ये आई झाल्यापासून बॉलिवूड अभिनेत्री आलिया भट्टच्या आयुष्यात मोठे परिवर्तन झाले आहेत. मातृत्वाने तिला भावनिकदृष्ट्या पूर्णपणे बदलून टाकले आहे. अलीकडच्या मुलाखतीत आलियाने तिच्या वैयक्तिक आयुष्याबद्दल आणि सोशल मीडियाबद्दल एक आश्चर्यकारक विधान केले आहे. इंस्टाग्रामवर ऐंशी दशलक्षाहून अधिक फॉलोअर्स असलेली आलियाने अनेकदा तिच्या आयुष्यातील काही झलक चाहत्यांसोबत शेअर केले. आलिया म्हणते, मी कधी कधी तिला तिचे सोशल मीडिया अकाउंट पूर्णपणे डिलीट करावे आणि जगाच्या झलकांपासून दूर राहून फक्त तिच्या कामावर लक्ष केंद्रित करावे असे वाटते. आलियाने स्पष्ट केले की सोशल मीडियाचा दबाव कधी कधी मानसिकदृष्ट्या थकवणारा असतो. ती म्हणाली, कधी कधी मी सकाळी उठते आणि विचार करते, बस मी माझे सोशल मीडिया डिलीट करावे. मला अशी अभिनेत्री व्हायचे आहे जी फक्त तिच्या कामासाठी ओळखली जाते. मला सतत ऑनलाईन गोंधळ आणि चर्चांचा भाग व्हायचे नाही, असं म्हणत अभिनेत्रीने मोठे विधान केले आहे. त्यामुळे आता ती तिचं सोशल मीडिया अकाउंट बंद करणार का असा प्रश्न चाहत्यांमध्ये उपस्थित होत आहे. तिच्या या वक्तव्यानंतर चाहत्यांना देखील मोठा धक्का बसलेला. आलिया सोशल मीडियापासून दूर राहण्याचा विचार करत असली तरी ती मोठ्या पडद्यावर आणखी सक्रिय होणार आहे. ती लवकरच यशराज फिल्मच्या स्पाय युनिव्हर्स चित्रपट अल्फा आणि संजय लीला भन्साळी यांच्या लव्ह अँड वॉर चित्रपटात दिसणार आहे. तर मित्रांनो, या संदर्भामध्ये तुमची काय प्रतिक्रिया आहे खाली कमेंट करून नक्की कळवा.